चंद्रपूरमध्ये 100 दिवसांच्या कृती आराखड्याची अंमलबजावणी केली गेली आहे. कृती आराखड्यात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विभाग प्रमुखांच्या नावांची आता घोषणा झाली आहे. चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौंडा आता राज्यातील सर्वोत्कृष्ट जिल्हाधिकारी ठरलेले आहेत. वेळेत लोकांना सेवा उपलब्ध करून देणं आणि कार्यालयीन कामकाजामध्ये गतिमानता आणण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर या गोष्टींवर त्यांनी 100 दिवसांच्या कृती कार्यक्रमात विशेष लक्ष दिलं होतं आणि त्यामुळेच चंद्रपूर जिल्हा हा राज्यात सरस ठरलाय.
आता आपला एफर्टला रेकग्निशन मिळालेलं आहे, हे चांगलं वाटतोय आणि मी पूर्ण माझा कार्यालयाच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचा पण याच्यामध्ये मोठा सहभाग आहे. याच्यामध्ये संकेतस्थळाच्या अद्ययावतीकरण आहे एक भाग आणि त्याच्यानंतर लोकांच्या तक्रार निवारण करणे हे दुसरा होता आणि त्याच्यानंतर कार्यालयामध्ये सोयीसुविधा, येणाऱ्या अभ्यागतांसाठी चांगला सुविधा, त्याच्यानंतर आपला पूर्ण कार्यालयीन प्रक्रियेमध्ये ई ऑफिस वापर करणे, त्याच्यामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, AIचा वापर प्रशिक्षणामध्ये, याच्या व्यतिरिक्त गुंतवणूक इन्व्हेस्टमेंट कसा प्रोत्साहन देणे आणि overall ease of doing business कसा डिस्ट्रिक्टमध्ये वाढवणे आणि शेवटचा एक होता नाविन्यपूर्ण उपक्रम.
आणि पुढे जाऊयात.